टमाटर 100 रुपये. यस मार्क 30, फक्त 30 रुपये काकडी, 30, 30 रुपये 30. महेश मला बदला तुला माहित आहे ना, 30 रुपये काकडी फक्त. झालं का सुनील? चला बोला गवार, बोला गवार. बोला 100, 150, 200, 250. बाजार सांग. 250, 300, 301,
2
2, 21, 22, 51, 51 देऊ, 351.
22 देऊन टाकू.
सुनील 52, 55, 60 रुपये, 360, 360 रुपये म्हण रे.
मांडा ना त्याला, मांडा ना त्याला. हॅलो
बतायची
चालू.
90 चाललं, 91, 95, 100 पुरे देव, 100, 100 रुपये.
हे दोन कर.
200, 11, 11,
होळी आहे उद्या, उद्या होळी आहे, होळी.
21, 25, 30, 40, 51, 51, 351, 55, 60 रुपये, 400 रुपये मांडरे, 400 रुपये.
बास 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 बास. अहो, जाड आहे, मांडा ते का हॅलो,
चांगली आहे, असं काय करतो तुझ्या?
400 रुपये. मला दोन दे.
मला माहिती असं सगळं, मी ते थांबा.
अयो, मी कमी झालं का ते?
400ला कमी झालं.
ऐक ना तुम्ही नीट.
घेऊ नका, राहू द्या. चला बोला काय? हा मिरची चालली आता करायची का?
अजून लिलाव चालू आहे, चालू.
चला 300 रुपये, 300, 350, 400. किती करा सगळ्या? 400 रुपये, 400, 451, 55, 500, 501, 11, 15, 21, 25, 30 रुपये, 40, 51, 551 चालली, 551.
एक
वाटप नाही येणार बरं का आम्हाला कोणाला. 551 इकडे गेलं का सगळं तिकडे जाणार, परत एक वाटप होणार नाही.
होळी
एक एक झाली वाटते तुला काहीतरी. 560 रुपये, 560 रुपये. काय करू? 560 रुपये, 560 रुपये, 70 रुपये, 570.
नाही लावता भाऊ.
देऊ इकडे बघ. चल चल चांगले चल. 570 रुपये रे. मिरळ करून चार कर. बोला काकडी आहे, काकडी बोला, काकडी आहे. मला 30 रुपये, 35 रुपये, 35, 40, 41, 45, 51 रुपये मांडरे, 51 रुपये. येस मार्कानी याला कर रे. चला पापडी बोला, पापडी आहे. 300, 350, 350, 360 रुपये, 70, 80 चाललं चाललं, 380 SW.
बरं केपी कर. बोला गवार, बोला गवार, बोला 100 रुपये, 150. थोडा लेट झाला गवार वाले. 200, 210 रुपये चालले कादर शेठ. 221, 51, 52, 55, 60 रुपये, 70, 80, 300. चला वांगी बोला, वांगी आहे, वांगी भारी आहेत, वांगी भारी आहेत. ए संदीप वांगी आहे. ए डॉक्टर कुठे त्याला वांगी पाहिजे विचार. ए वांगी रे आजला बर. 110, 20 रुपये, 30 रुपये, 40, 151 चालले, 100 रुपये, 2 रुपये, 60 रुपये, 8 रुपये, 65 रुपये, 70 रुपये चालले, चालले, 170, 170, 71 नाही कळा. हो हो, येस येस घेतलं.
नाही नाही, हे नाही तुम्हाला कळायचं.
नाही ते नाही.
आता कसं?
170 रुपये वाढ, 170 रुपये. बोला शेवगा, बोला 50, 60, 70, 80, 100 फक्त, फक्त 100, फक्त 100, 100 रुपये, फक्त 100.
50 रुपये शेवग्या किती? नाही, 100 90.
चला 100 रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.